आम्ही वारकरी कोण आरवाला आलो नव्हतो. त्यांना ज्याही आरवलं असेल ना त्याही तिकडे जाऊन काशी करावी, आमच्या नादाला काही लागू नये.
वारी पासून कुणालाही त्रास होत नाही, कारण आणि आम्हाला त्यांनी कधीही डिवचू नये असं आम्हाला तरी वाटतो.
सध्या आषाढी वारीचा सोहळा सुरू आहे आणि संत तुकाराम महाराजांच्या आणि ज्ञानेश्वर महाराजांच्या पालख्या ज्या आहेत त्या पंढरपूरच्या दिशेने निघतायत. मात्र अशातच समाजवादी पार्टीचे अबू आझमी यांनी एक वक्तव्य केलेलं आहे की ह्या पालख्यांमुळे रस्त्यांवर गर्दी होते आणि त्याचा त्रास लोकांना होतोय. याच विषयावर बोलण्यासाठी आपल्यासोबत काही सांप्रदायिक मंडळी आहेत वारकरी संप्रदायातले. काय सांगाल, अबू आझमींनी जे वक्तव्य केलंय कसं बघता, काय वाटतंय तुम्हाला? खरंच वारीची जी परंपरा आहे त्याच्यामुळे लोकांना त्रास असं वाटतंय?
ही वारी अखंड चालत ज्यांनी आदिनाथ शंकर यांनी जर चालू केलेली आहे आणि आज परंपरा संतांनी लावून दिलेली आहे आणि सगळे जर स्वरबद्ध असतील, परंपरेने चालत असतील, कुणाही कोणाला त्रास नसेल आणि उलट कोणाला त्रास नाही म्हणून लोक काळजी घेतात, म्हणजे वारकरी काळजी घेतात, त्यांची काळजी घेणारा तर समुदाय बसलेलाच आहे. तर मला असं वाटतं ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं अनुचित काही बोलण्याचं कोणाला किंवा करण्याचं काहीच कारण नाही. प्रत्येकाचा धर्म आहे आपापला, त्यांनी सांभाळायचा आहे आणि लोकांना त्रास होऊ नये अशा काही गोष्टीचा प्रत्येकाने संप्रदायाने सांभाळ, आता त्यांचाही संप्रदाय आहे, त्यांनी त्यांचा लोकांना त्रास होणार होऊ नये, जर असं काही असेल तर त्यांनी ते सांभाळलं पाहिजे.
मी बोलतो,
परंतु माझं असं म्हणणं आहे, ज्यावेळी ते रस्त्यावर नमाज पडतात त्यावेळेला आम्ही वारकरी कोण आरवाला आलो नव्हतो.
काय मत आहे तुमचं?
त्यांना ज्याही आरवलं असेल ना त्याही तिकडे जाऊन काशी करावी, आमच्या नादाला काही लागू नये.
हा, बस.
आमचा जो परमार्थ आहे हा चालू दोन हजार वर्षापूर्वीचा आहे, तो आम्ही चालू ठेवणार.
आमचा अखंड राहत अखंड.
त्याला कोण आरवलं असेल त्यानं तिकडे काशी करावी. आमचा वारकऱ्यांचा कोण तिथं आला नव्हता ना, आला असेल तर त्यांनी तिथं उभा करावं. आम्हाला तशी काय घेणं देणं नाही.
जोपर्यंत चंद्र सूर्य तोपर्यंत आता अखंड राहत राहते.
हे ज्या तोपर्यंत चालणार, ज्याने त्यांना हरवलं त्यांची त्या तिकडे
हा,
पुढे
काशी करावी, आम्हाला काही देणं नाही. आमचं आम्ही चालू ठेवणार.
चला, जय हरी माऊली.
आम्ही त्या आरवाला आलो नव्हतो.
तुमचं काय म्हणणं आहे?
कोण वारकऱ्यांच्या पैकी आला असेल तर सांगा.
आमचं म्हणणं म्हणजे असं आहे, धर्म हा सगळ्यांचा एकच आहे, पण त्यांचं जर भेदाप्रमाणे जर धर्म अलग मानत असेल तर प्रत्येकाचं काम, प्रत्येक धर्माचं काम प्रत्येकजण करतोय.
मी बाकी दाखवा.
आमच्या हिंदू धर्माचे आराध्य दैवत पांडुरंग परमात्मा आणि त्याची वर्षातून एक वारी दोन वारी असतात, कार्तिकी आणि आषाढी एकादशी, आणि हा आमचा जल्लोष असतो. वारकरी हे परमार्थिक रीतीनं इथून जात असतात, कुणालाही त्याचा त्रास नाही, कुणाला काही नाही. आणि त्रास नसताना सुद्धा जर कुणी या वारकरी संप्रदायाचं नाव ठेवत असेल तर ते आम्हाला मंजूर नाही, कारण वारकऱ्यांना कधीही मान्य पडणार नाही, कारण वारकरी कुणाला कधीही बोलत नाही.
वारकरी लोकांना मान्य नाही,
त्यांनी जरी रस्त्यावर जरी नमाज पडला तरी आमचा त्याचा काही विषय नाही, त्यांच्या धर्माप्रमाणे ते वागत असतील, पण आमच्या धर्माप्रमाणे आम्ही संतांच्या शिकवणीनुसार आम्ही इथं जात असतो, त्याच्यामुळे आम्हाला कुणी नावं ठेवण्याचा प्रयत्न करत नाही,
पण त्यांचं म्हणणं आहे की वारी जी आहे ती ट्रॅफिक जाम होतो, लोकांना त्रास होतो, खरंच त्रास होतो वारीचा तुम्हाला वाटतंय?
अजिबात नाही.
मला वाटतं त्यांना एकट्यानं त्रास होत असेल.
अजिबात नाही. कारण त्रास होत नाही, कारण त्रास म्हणजे वारीचे ते लोक असतात की ते सांगतात गर्दी होतात, त्या गर्दीतून त्रास होतो. त्याच्यासाठी शासनानं ती माणसं म्हणजे कोण पोलीस वर्ग असेल की अन्य असेल ते नेमलेलं असतात, ते त्यांचं काम बरोबर करतात आणि वारी वारी पासून कुणालाही त्रास होत नाही. कारण आणि आम्हाला त्यांनी कधीही डिवचू नये असं आम्हाला तरी वाटतो की वारकऱ्यांचा हा धर्म आहे आणि त्या धर्माप्रमाणे ते चालत असतात.
निश्चितपणे वारकऱ्यांचा धर्म आहे आणि ते वारी चालत असतात. काय सांगाल, कुठून निघालायत आणि कधी पोहोचणार, आज कुठला मुक्काम आहे?
आज जेजूरचा मुक्काम आहे. आज आम्ही जेजूरला पोहोचणार आहोत. आणि आज काय हा त्यांना माझा असं कलकलीची विनवणी आहे का आम्ही धर्माच्या कुठल्याही विरोधात नाही.
Abu Azmi.
तुम्हाला जर बघायचं तर पुण्यनगरीमध्ये या, मुस्लिम समाज काय वारकऱ्यांना स्वागत करते, तुम्ही येऊन तुमच्या डोळ्यानं बघा. आम्ही कुठल्या धर्माच्या विरोधात नाही, सर्व धर्म समभाव. आणि त्यांना कोणी विरोध केला त्यांची तुम्ही काही करा, आम्हाला घेणं देणं नाही. आमच्या वारकऱ्यांचा जर तिथं कोण आला तर कधी पण आम्हाला टच करा, आम्ही हजर आहोत. चला.
खूप खूप धन्यवाद. हे होते वारकरी संप्रदायातली मंडळी आणि त्यांनी सांगितलेले अबू आझमींचं जे वक्तव्य आहे ते चुकीचं आहे, कारण वारकरी कोणालाही त्रास देत नाहीत, अखंडपणे ते पायी वारी करत पंढरपूरच्या दिशेने जात असतात. जर समजा कोणी त्यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केलं वक्तव्य केलं तर ते सहन केलं जाणार आहे. कॅमेरामॅन तेजस, मी वसंत मोरे, Mumbai Tak, सासवड.